औरंगाबादमध्ये मोठ्या गर्दीत बहुजन क्रांती मूक मोर्चाला सुरुवात झाली. औरंगाबादच्या क्रांती चौकातून मोर्चा पुढे सरकलाय. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करा, ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लावू नका आणि मुस्लिम समाजाला आरक्षण द्या अशा प्रमुख मागण्या या मोर्चात करण्यात येणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देऊन आमखास मैदानावर या मोर्चाची सांगता होईल. आणि याच मोर्चाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
औरंगाबादेत बहुजन क्रांती मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण जर हा टॉप अँगल मधलं व्हिज्युअल पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती इथे मोर्चेकरी सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. याच्यात मोठ्या प्रमाणावरती महिलांचा सहभाग आहे, त्याचबरोबर भिक्खू जे आहेत ते देखील मोठ्या प्रमाणावरती सहभागी झालेले आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती लोक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अॅट्रॉसिटी कायदा अधिक कडक करावा, त्याचबरोबर ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लावू नये आणि मुस्लिमांना आरक्षण द्यावं या आणि इतर मागण्यांसाठी हा मूक मोर्चा जो आहे तो निघालेला आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर जिथपर्यंत आपली नजर पुरेल तिथपर्यंत ही लोक आहेत. हा मोर्चा क्रांती चौकातून निघालेला आहे, आता हा पैठण गेटवरती आलेला आहे. यापुढे हा मोर्चा जो आहे तो याचा जो शेवट होईल तो आमखास मैदानावरती होईल आणि मोठ्या प्रमाणावरती लोक या मोर्चामध्ये सहभागी झालेले देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. याच तुफान प्रतिसाद जो आहे तो मोर्चाला मिळालेला आहे आणि विराट मोर्चा असं देखील आपल्याला या मोर्चाला म्हणता येईल. आणि सर्व जे मोर्चेकरी आहेत ते शांततेत या ठिकाणी रस्त्यानं चालताना पाहायला मिळतात. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, एबीपी माझा, औरंगाबाद.
आणि मोर्चाची सद्यस्थिती काय हे सांगण्यासाठी कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी फोनवरून आपल्यासोबत आहेत. कृष्णा, मोर्चाला उत्तम प्रतिसाद मिळतोच हे तूच सांगितलंयस, एकंदरीतच राजकीय नेत्यांच्या सहभागाबद्दल काय सांगशील?
या जो मोर्चा आहे याचं राजकीय नेतृत्व नाही आहे, महिलाच या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व करता आहे. मात्र सर्व पक्षाचे राजकीय नेते मोर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आता सुद्धा देखील मोर्चा जो आहे तो सुरूच आहे आणि मोठ्या प्रमाणावरती लक्षणीय सहभाग या ठिकाणी लोकांचा आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि आता जर पाहिलं तर अजून सुद्धा या ठिकाणी मोर्चेकरी आहेत आणि त्यामुळे उदंड प्रतिसाद या मोर्चाला मिळालेला पाहायला मिळतो आहे. सर्व पक्षाचे नेते या मोर्चात आहेत, मात्र या मोर्चाचं नेतृत्व जे आहे ते महिला करतायत आणि या सात ज्या मुली आहेत त्या निवेदन सादर करणार आहेत आणि मोर्चेकरी जे आहेत ते आता क्रांती चौकातून मोर्चा निघून वीस मिनिटं झालेले आहेत जवळपास आणि हा जो मोर्चा आहे तो आपल्या मार्गाने त्याचा जो सांगता होईल.
नक्कीच. हम्म हम्म निश्चितच कृष्णा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.